हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण पुन्हा आलेलो आहे dadar ला आणि dadar च्या वेस्ट west साईडला आणि शॉपचं नाव आहे Hari Om.
dadar west, Hari Om saree.
तर आता आपल्याला इथं छान छान साड्या पाहायला भेटणार आहे आणि किती रुपयापासून आहे, आता लग्नाचे सीझन आहे तर लग्नाच्या सीझनमध्ये तुम्हाला जशा साड्या पाहिजे असतील ह्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर भाऊ तुम्ही आधी शॉप आपलं कोणत्या एरियात आहे सांगा.
आमचं शॉप dadar वेस्टला आहे, Hari Om साडी करून, विसा हॉटेल लाईनला आहे, डिसिल्वा डिसिल्वा गल्ली.
विसावा डिसिल्वा गल्ली आणि रेल्वे,
हां, स्टेशनपासून आला ना तर शगुन हॉटेलच्या गल्लीमध्ये यायचं वेस्टला, आणि इकडून आला तर विसा हॉटेलच्या गल्लीमधून आतमध्ये यायचं,
अच्छा वेस्ट साईडला, या साईडला विसावा हॉटेल आहे आणि या साईडला आपण बाहेरून पण दाखवू आणि या साईडला रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही ईस्टला जाऊ नका, नाही तर दुसऱ्या बाजूला चालले जाणार वेस्टला वेस्टला.
dadar वेस्ट.
तर आता आम्हाला एक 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 साड्या दाखवा.
दाखव. आमच्याकडे स्टार्टिंग पाचशेपासून येणार तुम्हाला, पाचशेपासून ते वीस हजारपर्यंत येणार.
तर किती हजारापर्यंत?
हां, हे बघा, ही फाय हंड्रेडला येईल.
वीस हजारापर्यंत येईल.
ही कांजीवरममध्ये होती, सेमी कांजीवरम.
ओके,
हे बघा, ही एक आहे, ही सहाशेला येईल.
हे कॉटनमध्ये आहे का?
हे कॉटनमध्ये आहे, कोयमुत्तूर कॉटन. हे बघा, ही तुम्हाला सातशेला येईल.
हे साऊथ साऊथकडची.
हे साऊथ सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क येणार. हे कांजीवरम सिल्क, सॉफ्ट सिल्क.
ही एक ओपन करू शकतो आपण.
हा ओपन करा ना. हे बघा, ह्याचा पदर भरलेला आहे, ब्लाऊज पण भरलेला येणार या साडीला. हे बघा,
तर बघा हा हा पदरचा भाग आहे,
हा पदर येणार, हा ब्लाऊज येणार.
ब्लाऊज खाली पदरमध्ये आणि मध्ये असं येईल. साऊथकडची साडी ही तुम्हाला हळदीसाठी सुद्धा यूज करू शकता.
याच्यामध्ये कलर रेंज पण खूप सारे येणार. आता बघा, हे पण सॉफ्ट सिल्क मध्ये कांजीवरम ऑल ओव्हर बुट्टी येणार. ही साधारण हजार रुपयाला येईल. आणि आमच्याकडे पाचहून अधिक साड्या घेतल्या ना पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार. आणि आमच्याकडे बजाज एम I card पण चालतं.
ओके,
पदर फॅन्सी साड्या दाखवतो. हे बघ, वेगळी बॉर्डर नवीन काहीतरी आहे.
म्हणजे ही किती कशी प्राइस याची?
याची प्राइस दोन हजार सहाशे. अशा वेगवेगळ्या प्राइसच्या खूप सारी व्हरायटी येणार. काटाचे येणार, सर्व येणार तुम्हाला. टेम्पल बॉर्डर मध्ये नवीन आहे काहीतरी.
सुंदर temple design.
Light weight sari येणार खड्डी जॉर्जेट मध्ये.
अच्छा, प्राइस कशी राहील?
प्राइस ह्याची दोन हजार पासून ते पाच हजार पाच सहा हजार पर्यंत येणार खड्डी जॉर्जेटमध्ये.
ओके, जसं तुम्ही घेणार तशी.
जशी तुम्ही व्हरायटी घ्याल त्याच्यामध्ये येणार. आणि तेच तुम्ही पाच साड्याच्या वरती घेतलं ना पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार.
ओके,
आणि आमच्याकडे बजाज एम आय कार्ड पण होऊन जातं.
असं ही पूर्ण मस्त
ते पाच हजारच्या खरेदीच्या वरती बजाज एम आय कार्ड होऊन कार्ड असेल तर.
सुंदर कलर.
बघा, हे पण खड्डी जॉर्जेट
तर बघा, तर साडीला पण आहे ह्या प्रकारची साडी ज्यांना आवडत असेल.
आता सध्या जर चाललं नथ पैठणी, हा नथ डिझाईन येणार आणि याचा पदर मीना पल्लू येणार.
ओके, म्हणजे त्याच्यावरती जी नथची डिझाईन आहे असं घेऊन जा. बघा अशी दिसेल. फक्त पैठणीमध्येच येते नाही, नथ पैठणीमध्येच नथ डिझाईन
हा पैठणीमध्ये नथ पल नथ डिझाईन येणार आणि पल्लू मीना पल्लू येणार पूर्ण. डिझायनर मध्ये कट बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याला, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार.
मरून कलर मध्ये.
हा काटपदर मध्ये येणार आहे. लाईट वेट साडी येणार आहे.
पदर कसा दाखवा.
पदर बघा असा येणार, सेल्फ येणार पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, मरून.
ब्लाऊजला पण कट बॉर्डर येणार.
अच्छा, पूर्ण एका कलर मध्ये ही राहील.
हा हा हे असे कट बॉर्डर साधारण दोन अडीच तीन चार घेल तशी व्हरायटी घ्याल तशी येणार तुम्हाला.
अच्छा, सगळ्या दोन दीड
मध्ये तर वेगळी डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन पण बघा याचं नवीन येणार.
कॉन्ट्रास्ट
लाईट वेट आणि कपडा सॉफ्ट येणार साडीचा. गडवाल पैठणी ही पण लाईट वेट येणार साडी. ते कलांजली बॉर्डर मध्ये नट पैठणी येणार. हे बघा सेल्फ मध्ये कलांजली बॉर्डर, याच्यामध्ये नट पैठणी येणार.
कलांजली, सुंदर आपण अशी दिसेल. पैठणीमध्येच भरपूर प्रकार आहेत.
पैठणीमध्ये खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला. संक्रांत पैठणीमधून येणार ब्लॅक कलर संक्रांतीसाठी स्पेशल.
संक्रांतीसाठी तुम्हाला काठपदराची पाहिजे असेल, वर्कची पाहिजे असेल तर तुम्हाला इथं भेटून जाईल. तर ही कशी प्राइस?
ही दोन हजार पाचशे. त्याच्यामध्ये पण तुम्ही चार पाचच्या वरती साड्या घेतल्या ना पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट भेटेल.
तर हा पटोला साडीमध्ये मोठे मोठे चेक्स असतात, तर हा काठपदरमध्ये.
हा पटोला पल्ल येतं ना पटोला साडी, तशी पटोला बॉर्डर येणार.
त्याची रेंज कशी राहील?
पण दोन अडीच तीन हजार वेगवेगळे चंद्रकोर डिझाईन मध्ये नारायणपेठ बॉर्डर येणार.
दोन अडीच.
आणि ह्याच्यामध्ये कलर रेंज पेस्टल डार्क सर्व कलर रेंज येणार तुम्हाला.
चंद्रकोर तर साडी आता शक्यतो जास्त चालते.
चंद्रकोर मध्ये नारायणपेठ हे आता नवीन आलेले बॉर्डर.
नारायणपेठ नव्हती वाटतं पैठणी मध्ये
हा नारायणपेठ बॉर्डर येते, पैठणी येते, आता नारायणपेठ बॉर्डर पण आलेली आहे. पैठणीमध्ये आमच्याकडे पंधराशे पासून ते वीस हजार पर्यंत येणार पैठणी.
वीस हजारापर्यंत.
तुम्ही घेल तशी येणार पैठणीमध्ये. आणि जर तुम्ही लग्नाची खरेदी असेल पाच साड्याच्या वरती घेतलं ना पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट भेटणार याच्यामध्ये.
तर लग्नाची ओके,
तेव्हा ही पण आहे महाराणी पैठणी.
एकदम लाईट कलर
लाईट कलर येणार याच्यात, डार्क कलर दोन्ही कलर येणार. याचा पल्लू मीना पल्लू येणार. हे बघा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी राहणार आणि साडीला कलांजली पैठणी चाललंय, मीना बुट्टी येणार, मीना पल्लू येणार कलांजली पैठणीमध्ये.
आणि आतमध्ये लाईट असल्यामुळे कॉन्ट्रास्ट खूप सुंदर दिसतो. कलांजली
याच्यामध्ये कलर रेंज येतील अजून वेगवेगळे,
आणि ग्रीन कलर आहे. तुम्ही साखरपुड्याला पण यूज करू शकतात किंवा लग्नामध्ये डोहा जेवण असतं लेडीजच्या प्रोग्रामला, तर त्यावेळेला पण तुम्ही हा ग्रीन कलर यूज करू शकता. इथं अलग अलग ग्रीन कलर भेटणारच आहे.
खूप सारी व्हरायटी तुम्हाला भेटणार याच्यामधून.
तर बघा असा दिसेल ग्रीन कलर,
हे गडवाल बॉर्डर आहे ना कांजीवरम मध्ये, दुकानमध्ये व्हिजिट केलं ना खूप सारी व्हरायटी भेटणार.
तर खूप सुंदर आहे. आणि ते भेटणार आहे Hari Om sari Dadar वेस्टला.
Hari Om sari बघा, हे कांजीवरम पेस्टल कलर. आता बघा कांजीवरम बॉर्डर येणार ह्याला, पैठणी पल्लू येणार ह्याला. हे बघा
ओके, कांजीवरम प्लस पैठणी म्हणजे तिकडच्या साऊथकडची साडी.
हा हा आणि याचं कलर कॉम्बिनेशन आहे ना हे सगळ्यात लेटेस्ट आहे.
हो, कारण हा मधला वेगळाच आहे आणि त्याला.
हा लाईट कलरला डार्क कॉम्बिनेशन.
हो, आणि कशी प्राइस असेल?
हे साधारण तीन चार पाच सहा सात हजार पर्यंत येतात हे कलर डिझाईन वेगवेगळ्या डिझाईनवर येतात त्याच्या.
ओके,
आता बघा लग्नासाठी नवरीला स्पेशल कांजीवरम टिश्यू कांजीवरम लागतं, त्याच्यामध्ये पण खूप साऊथ व्हरायटीमध्ये काही वेगळं पाहिजे असेल.
साऊथकडची.
आता सध्या ही पॅटर्न खूप चाललेलं आहे टिश्यू कांजीवरम.
आणि साऊथकडची साडी दरवेळेला मी सांगत असते, ज्याचे काठ जे ब्रॉड असतात आपले मोठे साऊथ सिल्क, त्या साईडची साडी अशी असेल.
हां साऊथ सिल्क आहे आणि ह्याच्यामध्ये अडीच हजार पासून ते तुम्ही दहा बारा पंधरा हजार पर्यंत येणार कांजीवरम. आणि तेच लग्नाची खरेदी असेल पाचच्या वरती तर पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट पण भेटणार.
हा,
आणि बजाज एम I card असेल ना ते पण आम्ही एक्सेप्ट करतो.
तर अजून
ते पाच हजारच्या वरती खरेदी करावी लागेल. बजाज एम I हां करावी लागेल Bajaj M I card.
खरेदी पाच हजारची करावी लागेल तर.
Hari Om, Hari Om, Hari Om.
हे बघा हे पण साऊथमध्येच आहे, नल्ली सिल्कमध्ये गोल्डन कलर येतात त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे येतील. ह्याच्यामध्ये साधारण हा साऊथमध्ये हा गोल्डन साडी रेखा टाईप नवीन डिझाईन येणार.
ही साऊथ साऊथकडचीच आहे ना,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स येणार तुम्हाला. आता बघा हे टिश्यू कांजीवरम ब्लाऊज भरलेला पाहिजे असतं हँडवर्कचा,
असं दिसेल जसं साईजचं, जेवढ्या साईजमध्ये फुल साईजमध्ये थोडं अजून हाफ साईजमध्ये मस्त दिसेल मॅचिंग.
पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज येणार याला,
आणि त्याला काठ पण सुंदर आहे. ही पूर्ण मध्ये अशी ना.
पूर्ण साडी अशी येणार. हे बघा साऊथ सिल्कमध्ये.
हा,
आता बघा लग्नासाठी शालू पाहिजे असेल नवरीसाठी तर शालूमध्ये पण आमच्याकडे खूप सारी व्हरायटी येणार. साधारण तीन हजारपासून येणार ते दहा पंधरा वीस हजार पर्यंत येणार.
तरी शालूची प्राइस कशी स्टार्टिंग? तरी किती पर्यंत? दहा पंधरा वीस पर्यंत.
हा हे कट बॉर्डरचं आता नवीन आलेलं आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, पूर्ण जरी बॉर्डर येणार साडीला आणि ब्लाऊज पण याचा भरलेला येणार.
लेस लावलेली बघा,
हे बघा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार,
मस्त. ही कितीचे बोलले?
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार. ही चार हजार नऊशेची. ह्याच्यामध्ये पण लग्नाची खरेदी असेल ना पंधरा ते वीस टक्के लेस होणार. लग्नासाठी हिरवा कलर लागतो, हे पण बघा वेगळी डिझाईन येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स खूप सारे ग्रीनमध्ये भेटणार.
हे बघा, लग्नासाठी स्पेशल ग्रीन कलर, कोणते ग्रीन कलर तर चालतोच केव्हाही.
लग्नासाठी स्पेशल किंवा कोणताही प्रोग्राम तुम्ही करू शकता. ग्रीन कलर सगळ्या ठिकाणी यूज होतो मस्तपैकी.
हा, शालूमध्ये कट बॉर्डर काय वेगळी बॉर्डर पाहिजे असेल ते पण भेटेल तुम्हाला. कट बॉर्डरमध्ये लाईट वेट येणार.
हो, ही थोडं लाईट मध्ये येते मस्त.
आणि याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या खूप सारे व्हरायटी दुकानमध्ये व्हिजिट केलं ना व्हरायटी खूप सारी मिळून जाईल.
कशामध्ये येते ही?
सॉफ्ट सिल्कमध्ये
ओके, सॉफ्ट सिल्क. तर याच्यावर बघा मस्त पानांच्या आकारा टाईपची डिझाईन आणि एका कलर मध्ये भेटेल.
हे बघा, वेगळं काय नवीन लुक पाहिजे असेल तर नवीन लुक आहे. हे साटिन सिल्कमध्ये ना, प्युअर साटिन सिल्क. हे बघा, एकदम लाईट वेट येणार साडी, सॉफ्ट आणि लाईट वेट साडी येणार, नवरीसाठी स्पेशल आहे.
सॅटिन आणि सॉफ्ट पण आहे. नवरीसाठी तर स्पेशलच आहे.
हा, ह्याच्यामध्ये कलर्स पण येतील, कलर डिझाईन खूप सारे व्हरायटी भेटेल तुम्ही दुकानमध्ये व्हिजिट केलं तर.
रेड कलर एकदम मस्त
शालू कोणाला हेवी हेवी लागतो तर हेवी शालू वर्कवाला पण येणार.
वर्कवाला.
हे बघा, सोरस्की डायमंड येणार याच्यावरती.
आता जो हेवी शालू जो म्हणतो आपण, आधीचे जे आपण पाहिले त्याच्यामध्ये बघा तुम्हाला हे जे वर्क आहे हे वर्क तुम्हाला काठाला किंवा मध्ये बघा हे जे दिसतंय सगळं हे त्यात नाहीये.
हा, हेवी कुणाला लग्नामध्ये घालण्यासाठी पाहिजे असेल हेवी मध्ये पण येणार शालू.
ज्यांना अशी पाहिजे असेल.
हे कांजीवरम प्युअर सिल्क आहे ना, ह्याची रेंज आहे ती साधारण सात हजार पाचशे. हे बघा, हे बांबू सिल्क आहे, हे पण पेस्टल कलर रेंज येणार ह्याच्यामध्ये पण.
ओके,
आणि ऑर्गेन्झा बांबू सिल्क आहे.
बांबू साडी, बांबू साडी.
हा, ह्याच्यामध्ये कलर खूप सारे भेटते. हे बघा, हे नऊवार आहे, फोर हंड्रेड पासून स्टार्ट येणार. हे बघा, फोर हंड्रेडला येणार,
अच्छा,
हे सिक्स हंड्रेडला येणार.
नंतर काठापदरामध्ये
हे बघा, हे मग हे दहा वार येणार. कुणाला शिवण्यासाठी लागतात ना स्पेशल, लग्नासाठी स्पेशल कुणाला शिवण्यासाठी हे दहा वार येणार.
हा लग्न किंवा असंच वापरतात कार्य कार्यक्रमांमध्ये,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हजार, बाराशे, पंधराशे वेगवेगळे रेंज येणार. हे बघा, ही पैठणी बॉर्डर येणार, पैठणी बॉर्डर येणार.
जसे काठाचं असेल.
ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण येणार. बघा, हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
ओके,
हे दहा वारमध्ये, हे पंधराशेला आहे.
हम्म हम्म.
ही पैठणीमधून येणार,
ही नऊवारीमध्ये, अच्छा दहावारीमध्ये.
गडवाल पैठणी. हा, नऊवारी, दहा वारी. हे बघा,
तर ज्यांना साधी पाहिजे असेल तशी पण आहे आणि काठापदराची पण आहे.
सहावारी. हे बघा, हे नऊवारीमध्ये मीना पल्लू येणार, दहा वारी शिवण्यासाठी स्पेशल येणार. हे बघा, मीना बॉर्डर येणार, मीना पल्लू येणार आणि कपडा एकदम सॉफ्ट येणार.
मस्त बाई, सुंदर. आपण सहावारी तर घालतोच, आता नऊवारी दहावारी मध्ये पण मस्त साड्या आहेत.
सहा वारी घालतो, नऊवारीमध्ये पण खूप सारी व्हरायटी येणार. हे बघा, हे दहा वारीमध्ये नथ पैठणी पण आल्या, नथ पैठणी पण येणार.
ओके, आणि यांची रेंज कशी?
साधारण हे बघा, हे तीन साडेतीन असे वेगवेगळे रेंज येणार.
ओके,
हे बघा, ही बत्तीस पंच्याण्णवचे आहे. जर लग्नाची खरेदी असेल त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार. आणि हे बघा,
ही पण दहावार.
ही पण दहा वारी येणार, मुनिया पैठणी.
मस्त मुनिया पैठणी, मस्त,
कोणाला मोठा मोर पाहिजे असेल ते पण भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
खूप सुंदर आहे. दहा वार नऊ वार दोघं भेटतील,
सेल्फमध्ये पैठणी सॉफ्टमध्ये येणार.
एकदम नरम.
हे बघा,
ज्यांना दोन कलर कॉन्ट्रास्ट मध्ये नाही पाहिजे असेल तर प्लेन मध्ये पण आहे.
सेल्फमध्ये पण येतात. आता हे सध्या फॅशन आहे सेल्फची. लग्नासाठी नवरीसाठी स्पेशल मँगो कलर पाहिजे असेल, हल्दी नाही, हे लग्नासाठी स्पेशल मँगो कलर लागतो नवरीसाठी.
हळदी हळदीच्या प्रोग्रामसाठी मस्त. ओके ओके हा काही काही ठिकाणी असतात.
हा नवरीसाठी त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेल व्हरायटी.
ओके.
पैठणी, पैठणी नऊवारी, हिरकल पैठणी ती पण आहे आमच्याकडे.
नऊवारीमध्ये
हां, ह्याच्यामध्ये साधारण चारशेपासून ते पंधरा हजारपर्यंत तुम्हाला नऊवारीमध्ये पण व्हरायटी भेटेल. ही बघा, ही गडवाल पैठणी आहे.
ही हळदीची स्पेशल नऊवारी पण शिवतात हळदीच्या प्रोग्रामला काही जण, तर त्याच्यासाठी आहे मस्त कॉन्ट्रास्ट कलर मध्ये.
हे लग्नामध्ये घालण्यासाठी पाहिजे असेल ते पण पैठणी तुम्हाला खूप सारे भेटेल. हे बघा, ही महाराणी पैठणी, याचा पल्लू बघा आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी राहणार या पैठणीला.
वा, म्हणजे
हे बघा,
म्हणजे सहा वार मध्येच नाही तुम्हाला तर नऊ वार दहा वार मध्ये पण तुम्हाला हाऊस भेटता येईल सगळ्या प्रकारच्या पैठणी घालून.
नऊवारमध्ये पण तुम्हाला पैठणी भेटणार. हे बघा, ही पण आहे पैठणी, याच्यामध्ये कलर येतील, डिझाईन्स येतील खूप सारे.
ही पण आपली दहा वार,
दहा वार येणार, हा
जी आपण सहा वार पाहिली तशीच तुम्हाला ही दहा वार भेटेल.
दहा वार येणार हे सगळं. हे बघा, ही कलांजली पैठणी,
दहा वार मध्ये आपल्याला खरं भेटत नाही खरं.
दहा वारी कलांजली पैठणी. हा
अजून पाच चंद्रकोर सुद्धा येऊन गेली दहा वार मध्ये.
हे बघा, कलांजली पैठणी, कलांजली चंद्रकोर, ह्याचा पल्लू बघा.
अच्छा ओके,
हे बघा,
मस्त. कोणीच म्हणणार नाही सहा वार एका दहा वार, एकदम सारख्याच वाटतात त्या.
दहा वारमध्ये पण तुम्हाला सर्व व्हरायटी भेटेल. आता बघा, ही मोराची बॉर्डर पैठणीमध्ये पाहिजे असेल ते पण भेटेल तुम्हाला. लग्नासाठी स्पेशल लग्न लग्नाची साडी आहे बघा, येल्लो कलरवरती लागतं ना, ती पण तुम्हाला व्हरायटी भेटेल येल्लोमध्ये स्पेशल.
खूप मस्त कॉम्बिनेशन, छान.
याच्यामध्ये पण तुम्हाला साधारण दहा पंधरा वीस अशी रेंज भेटेल तुम्हाला नऊवारीमध्ये.
याच्यात पण भेटून जाईल.
हा, दहा पंधरापर्यंत येईल लग्ना स्पेशल लग्नासाठी.
ओके. आता आपल्याला
आणि कोणाला बघा हे कतान सिल्कमध्ये पाहिजे असेल, शालू टाईप नऊवारी, हा कतान सिल्क शालू टाईप नऊवारी येणार.
ब्रायडल, ते कथान सिल्क आहे,
हे बघा, पदर भरलेला येणार, पूर्ण जाल वर्क येणार साडीला. हे दहा वार येणार सर्वे भरलेली पाहिजे असं.
ही दहा वार मध्ये आहे.
हा
ओके.
आता बघा, ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट बुट हे, हे दहा वार येणार.
आधी आपण सहा वार पाहिले, आता हे त्याच्यामध्ये तुम्हाला दहा वार पण.
हो, लग्नासाठी स्पेशल. लग्नाची आणि खरेदी असेल ना, पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार.
छान,
आणि बजाज एम I card पण आमच्याकडे चालतं. आमचं शॉप dadar वेस्टला आहे.
मस्त.
हे बघा,
घातल्यावरती तसं वाटणार नाही दहा वार आहे का नऊ वार आहे, दोघांच्या डिझाईन एकदम मस्त आहे, सहा वारचे पण आणि दहा वारचे.
हे दहा वार आहे ना. आणि आमच्याकडे शिवून पण भेटेल नऊवार.
ओके.
हो, तुम्हाला शिवून पाहिजे असेल शिवून पण भेटेल हे सगळं.
हा, ज्यांना इथून घेतल्यावर ऑर्डर जर घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता ते.
हां हो, हे बघा,
ही कशामध्ये?
हे कतान सिल्क, बनारसी कतान सिल्क, हे प्युअर कतान सिल्क आहे ना जालमध्ये.
अच्छा, कथांमध्ये. मस्त, सुंदर.
साधारण तुम्हाला चारशे पासून ते पंधरा हजार पर्यंत नऊवारीमध्ये पण व्हरायटी भेटेल तुम्हाला. खूप सारे दुकानमध्ये व्हिजिट केलं ना तर खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला.
ओके, तर तुम्हाला ही जी आता साडी दिसतीये तर ही साडी आहे बरोबर वीस हजारची सहा वार साडी, पैठणीमध्ये आहे. ज्यांना घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता वीस हजारापर्यंत साडी पैठणी, प्युअर सिल्क पैठणी साडी वीस हजारची. तर आप
लग्नासाठी वर्कची साडी पाहिजे असेल तर बघा ही वर्कमध्ये भरलेली साडी पण येणार.
तर अशा छान छान साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील पाचशे रुपयापासून वीस हजारपर्यंत आपण साड्या घालून पण पाहिलेल्या आहेत, तुम्ही पाहिलेल्या असतील, त्याही तुम्हाला आवडल्या असतील तर त्याचा स्क्रीनशॉट काढा, आवडतील नक्की या, व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे dadar च्या वेस्टला आहे, इकडे विसावा हॉटेल आणि इकडे रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही कोणत्याही बाजूने आले तरी मध्यभागी तुम्हाला रोडावरतीच शॉप आहे आणि यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणारच आहे. अडचण आल्यास फोन करा आणि त्यांना भेटा. तर या, व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.